भारतीय विद्यार्थिनी अमेरिकेमध्ये जातात, विद्यार्थीसुद्धा जातात आणि तिथे काही घडलं तर त्यानंतर त्यांना लगेच भारतातून काही मदत द्यायची म्हटलं तर बऱ्याचदा अडचणी येतात. पण सध्या एक बातमी मात्र सर्वात जास्त जोर धरतीये, ती म्हणजे अमेरिकेतील दुर्घटनाग्रस्त या भारतीय विद्यार्थिनीची. nilam shinde असं तिचं नाव असून ती सातारची राहणारी आहे. त्याचबरोबर तिचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिच्या पालकांना तिला भेटण्यासाठी अमेरिकेला जायचं आहे आणि त्यासाठीच ते विजासाठी प्रयत्न करतात. पण बघायला गेलं तर ICUमध्ये असणाऱ्या या मुलीच्या आईवडिलांना मेडिकल इमर्जन्सी विजा मिळत नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. उंब्रज गावातील nilam shinde 35 वर्षीय विद्यार्थिनी आहे. अमेरिकेत गेल्या 11 दिवसांपूर्वी तिचा अपघात झाला होता. 14 फेब्रुवारी 2024 रोजी व्यायामासाठी चालताना एका चारचाकीने तिला पाठीमागून धडक दिली आणि त्यामुळेच नीलमला जोराची दुखापत झाली. तिच्या हातांना, पायांना, डोक्याला दुखापत तर झाली आहे, त्याचबरोबर छातीलाही मार लागलाय आणि म्हणूनच ती कोमात आहे. त्याचबरोबर तिची रूममेट तिच्यासोबत आहे आणि तीच महाराष्ट्रातील असून तिच्याकडून उंब्रजमधील पालकांना तिच्याविषयी माहिती मिळते. मुंबईतील कुर्ला येथे पासपोर्ट आणि व्हिसा ऑफिसला तिचे पालक गेले होते, तरी सुद्धा तिथे त्यांना दाद मिळाली नसल्याची माहिती समोर येते. मुलगी कोमात असल्याने आईवडिलांना तिला भेटण्याची आता सध्या सर्वात जास्त गरज आहे आणि म्हणूनच पालकांना व्हिसा लवकरात लवकर मिळावा यासाठी आता कार्यवाही सुरू झाली आहे.